नमस्कार, मी धनश्री, Baymanus मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत शाहीर रामानंद उगले आहेत. अ, तुम्ही आज इथे कला सादर केली, तुमचं जे हे आहे ते सादर केलं तुम्ही, तर कसं वाटलं तुम्हाला?
आमचा अनुभव काय होता? तर अ, मी आता सांगितल्याप्रमाणे सोशल मीडियाच्या अनेक वेगवेगळ्या वाहिनीच्या माध्यमातून सेवा सादर करत असतो, पण जिथून ही परंपरा सुरू होते ज्या परंपरेचे खूप मोठे नावाजलेले व्यक्तिमत्व इथं त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्त हा एवढा मोठा सोहळा पार पडत असतो. ती एक तिथं सादरीकरण करण्याची एक फार मोठी अं, पावती आहे आणि आमच्यासाठी फार मोठा सोहळा आहे तो. खूप आनंद वाटला इथं सादरीकरण करताना.
या निमित्ताने आम्हाला एका गाण्याची झलक बघायची आहे.
नक्कीच नक्कीच सादर करतो. शिवावतारी मार्तंड मल्हारी, शिवावतारी मार्तंड मल्हारी, मनात ठेवून बानूला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला. अशी नारदाची वाणी देवाच्या पडता कानी, कळ लावली नारदानी डाव जिकली म्हाळसरानी,
डाव जिकली म्हाळसा राणी, डाव जिकली म्हाळसा राणी, डाव जिकली म्हाळसा राणी, डाव जिकली म्हाळसा राणी.
देव झाला म्हातारा फट पडली जोड्याला, म्हाळसा पडली घोड्याला,
देव झाला टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला, टाच मारून घोड्याला निघाला बानूच्या वाड्याला.
हो, धन्यवाद.
धन्यवाद दादा. अ, तर हे होते आपल्यासोबत गोड आवाज असे असलेले अ, गाण्याचे शाहीर रामानंद उगले. कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त Baymanus.